Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. हैद्रा Vishwa 24 News रिपोर्टर हनुमंत घोदेसह. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा हैद्रा या शैक्षणिक वर्षात तंबाखूमुक्त शाळा ठरली आहे. आरोग्य विभागाने पारित केलेल्या सुधारित 9 निकष हे तंबाखूमुक्त व आरोग्य संपन्न मुले होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. यासाठी आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाने जिल्हा अधिकारी कार्यालयातर्फे या सुधारित 9 निकषांना पत्राच्या आधारे सलाम. मुंबई फाउंडेशनच्या जिल्हा समन्वयक शुभांगी लाड, मंजुनाथ फुलारी, नागणसूर केंद्राचे केंद्र प्रमुख गुरुनाथ नरुणे साहेबांचे मोलाचे योगदान लाभले. यासाठी शाळेचे सिंहाचा वाट असलेले मुख्याध्यापक श्री रियाज अहमद सुतार सर, श्री चडचणकर सर, उपशिक्षक Soheb Madkhi sir, Qureshi sir, Harkare madam, Sutar madam यांनी नवीन निकषांनुसार तंबाखूमुक्त शाळा करण्यासाठी परिश्रम व सहकार्य केले आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.